आणि यानंतर पाहूया राज्यातल्या आणि देशभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी. पाहूयात batmyancha ardhashatak. राज्यातल्या jal jeevan mission च्या कंत्राटदारांच्या अडचणीत मोठी वाढ. हजारो कोटी रुपयांची थकबाकी केंद्राकडून लवकर येण्याची शक्यता नाहीच. केंद्राचे पैसे येईपर्यंत राज्य सरकारने तरतूद करावी असं पत्र केंद्राकडून सर्व राज्यांना देण्यात आलंय. jal jeevan mission संदर्भामध्ये केंद्रात जाऊन केंद्रीय मंत्र्यांची भेट घेतली. लवकरच निधी देऊ असं केंद्रीय मंत्र्यांनी आश्वासन दिल्याची गुलाबराव पाटलांची माहिती. धाराशिवमधील ठाकरे पक्षाचे आमदार प्रवीण स्वामींना mahayuti त येण्याची ऑफर. विखे पाटलांकडून भर सभेत ऑफर देण्यात आली. या घटनेमुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये राजकीय हलचल. जाणता राजाने फोडाफोडीचं राजकारण करत महाराष्ट्र उपाशी ठेवला. radhakrishna vikhe patil यांची शरद पवारांवरती जोरदार टीका. ajit pawar जनाची नाही तर मनाची तरी लाज ठेवा. radhakrishna vikhe पाटलांची अजित पवारांवरती तिखट शब्दात टीका. पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी साखर कारखानदाराला मदत केल्याचा दाखला देत केली टीका. निवडणूक आयोग ही भाजपची शाखा झाली आहे. आम्ही नेलेले पुरावे त्यांना पाहिजेच नाहीये. सर्व घोटाळे आयोगाच्या वेबसाईटवरच आहेत, sanjay raut आंचं वक्तव्य. सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये पुणे विद्यापीठामध्ये राजकीय अजेंड्याच्या विरोधामध्ये एनएसयूआयचं आंदोलन. वक्तृत्व स्पर्धेसाठी व्हॉइस ऑफ देवेंद्र हा विषय ठेवल्यामुळे राजकीय व्यक्तिपूजेचा प्रकार आहे अशी टीका करत विद्यार्थी संघटनेचं आंदोलन. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या वेळी जातीवाचक बोलल्याचा ठपका ठेवत आपल्याला अटकेसाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री फडणवीस यांनी दबाव आणला होता. ठाकरेंच्या शिवसेनेचे bhaskar jadhav यांचा गौप्यस्फोट. मुंबईतल्या मेळाव्यामध्ये भास्कर जाधवांची ब्राह्मण समाजावरती थेट टीका. समाजामध्ये तेढ निर्माण करणारे हेच ते अनाजी पंत असं वक्तव्य. तर आपण बाजूला झालो की हे कुणबी समाजाला गिळंकृत करतील असंही वक्तव्य. नाशिकमध्ये आज पुन्हा मनसे आज पुन्हा मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची एकत्रित बैठक. मनसेच्या राजगड कार्यालयामध्ये बैठक होणार. राज्य सरकार विरोधामध्ये आंदोलन उभं करण्यासाठी दोन्ही ठाकरेंच्या सेनेकडनं आखली जाते रणनीती. राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसे पदाधिकारी आज निवडणूक आयुक्तांची भेट घेणार. मतदार नोंदणी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात मुख्य निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ आज निवडणूक आयोगात जाणार. आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने विविध पक्षांसोबत निवडणूक आयोगाची चर्चा सुरू. त्याच पार्श्वभूमीवर आज शिष्टमंडळ भेट घेणार असल्याचीही माहिती. अंधेरीतलं राहतं घर धोक्यात. अभिनेते किशोर कदम यांनी तक्रार देत केली फेसबुक पोस्ट. मुख्यमंत्र्यांकडून तक्रारीची दखल. सहकार सचिव दराडेंना किशोर कदमांशी संपर्क साधण्याचेही आदेश. खालिद का शिवाजी चित्रपटाला होणारा विरोध वाढला. चित्रपटावरती कायमस्वरूपी बंदी आणा मागणी करण्यासाठी आज शिवप्रेमी संघटना मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. चौदा ऑगस्टपर्यंत अर्जुन खोतकरांवरती कारवाई न झाल्यास पंधरापासून राज्यव्यापी आंदोलन. बारामतीतील खाटीक समाजाचा इशारा आहे.
सोलापुरातील येणकी ग्रामपंचायत सरपंचाचा धक्कादायक कारभार चव्हाट्यावर. बिअर बार आणि परमिट रूम मिळवण्यासाठी बोगस ग्रामसभा दाखवून ठराव मंजूर केल्याचा धक्कादायक प्रकार उघड. विद्यार्थी स्कूल व्हॅनला राज्य सरकारची मंजुरी. शालेय बसचे वाढीव मासिक दर परवडत नसल्यामुळे आपल्या मुलांच्या वाहतुकीसाठी अनधिकृत रिक्षाचा पर्याय निवडणाऱ्या तमाम पालकांना दिलासा. school van संदर्भात राज्य सरकारने घेतल्या घेतलेल्या निर्णयाचा स्कूल बस मालक संघटनांकडून विरोध. निर्णय मागे घेण्यासाठी सरकारला पंधरा दिवसांचा अल्टिमेटम, अन्यथा संपावर जाण्याचा इशारा. school van संदर्भामध्ये राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाविरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाद. स्कूल बस मालक संघटनेचे अध्यक्ष अनिल गर्ग यांची प्रतिक्रिया. वसई विरारमधील परिवहन विभागाचे कर्मचारी अचानक संपावरती. वेतनवाढीचा निर्णय होत नसल्यामुळे आणि विद्यमान वेतनही वेळेवर मिळत नसल्यामुळे संप. परिवहन सेवा सकाळपासूनच पूर्णपणे ठप्प. दादरच्या कबूतरखाना आंदोलनाप्रकरणी सहा दिवसांनंतरही गुन्हा दाखल नाही. मुंबई पोलीस पालिकेकडनं तक्रार येण्याच्या प्रतीक्षेत, त्यामुळे आंदोलनकर्त्यांना मुंबई पोलीस अभय देतात का अशी चर्चा. कबूतरखान्यांवरती बंदी असताना कबुतरांना खाऊ घालणाऱ्यांवरती पालिकेची जोरदार कारवाई. मुंबई महापालिकेने एक जुलै ते अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत तब्बल एक लाख बत्तीस हजार रुपये इतका दंड वसूल केलाय. भिवंडीमध्ये दोन जणांची धारधार शस्त्राने निर्घृण हत्या. भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल तांगडी आणि तेजस तांगडी या दोन युवकांची हत्या करण्यात आली आहे. भिवंडी तालुक्यातील खारबाव चिंचोटी रस्त्यावरती खार्डी इथली ही घटना आहे. आरोपीला अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही. भिवंडीतील प्रफुल्ल तांगडी आणि तेजस तांगडी यांच्या हत्येनंतर कुटुंबियांची भूमिका. तीन वर्षांपूर्वी देखील हल्ला झाला, मात्र पोलिसांनी उचित कारवाई न केल्याचा कुटुंबाचा आरोप. भिवंडी खार्डी गावामध्ये प्रफुल्ल तांगडी याच्या हत्येनंतर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. तणावाचं वातावरण असताना कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांची खबरदारी. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कुंडेश्वरच्या दर्शनासाठी निघालेल्या महिला भाविकांचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये दहा महिलांचा मृत्यू आणि एकोणतीस महिला गंभीर जखमी आहेत. पुण्याच्या खेडमधील कुंडेश्वर अपघातामध्ये दहा महिलांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या चालकाला अटक करण्यात आली आहे. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ऋषिकेश्वर करंडे असं याचं नाव आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये सलग दोन दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. कासेगाव उळेगावला जोडणारा ओढा ओव्हरफ्लो झालाय, त्यामुळे ग्रामस्थांना पाण्यातनं वाट काढावी लागते. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांच्या क्षेत्रामध्ये पावसाची विश्रांती, परिणामी सातही धरणातील पाणीसाठा एकोणनव्वद टक्क्यांवरती स्थिरावलाय. त्यामुळे सध्या गतवर्षीच्या तुलनेत दोन टक्क्यांनी कमी जलसाठा आहे. एकवीस वर्षांनी यंदा श्रावणात अंगारकी चतुर्थीचा योग आलाय, त्यामुळे दादरच्या सिद्धिविनायकामध्ये पहाटेपासूनच भाविकांची गर्दी आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी निमित्त रांजणगावच्या महागणपती मंदिरामध्ये भाविकांची गर्दी. देवस्थान ट्रस्टच्या वतीने सामूहिक अथर्व शीर्ष पठण कार्यक्रम. सध्या अनेक मंदिरामध्ये ड्रेस कोड लागू करण्यात आलाय, त्यामुळे आता गणपतीपुळे मंदिराबाहेर सुद्धा पूर्ण अंगभर कपडे परिधान करावेत असं आवाहन करणारे बोर्ड लावण्यात आलेत.
उद्धव ठाकरे आज गणेशोत्सव मंडळांसोबत बैठक घेणार आहेत. मुंबईतील अनेक गणेशोत्सव मंडळाचे प्रतिनिधी रंगशारदा इथे बैठकीला उपस्थित राहतील. बैठकीत गणेशोत्सव मंडळांच्या समस्यांवरती चर्चा होणार आहे. एकोणतीस ऑगस्टला मराठा मोर्चा मुंबईत येईल, मात्र हा गणेशोत्सवाचा तिसरा दिवस आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडीची शक्यता आहे. म्हणून या प्रश्नावरती तोडगा काढण्यासाठी गणेशोत्सव समन्वय समितीची पोलीस आयुक्तांना विनंती आहे. सांताक्रूज चेंबूर रोडचा केबल स्टेड पूल गुरुवारपासून सेवेत येईल. चौदा ऑगस्टला या पुलाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते केलं जाईल. गोंदिया जिल्ह्यातील तब्बल पाच हजार आठशे चव्वेचाळीस धान उत्पादक शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत. बीम पोर्टलने शेतकऱ्यांना ब्लॉक केल्यामुळे निधी असूनही पणन कार्यालयाकडून बोनस देता येत नाहीये. पुनर्विकासांतर्गत पात्र धारावीकरांना देण्यात येणाऱ्या घराच्या क्षेत्रफळामध्ये वाढ. आता रहिवाशांना पाचशे चौरस फुटाचं घर मिळणार आहे. पंचेचाळीस लाख रुपयांच्या आत असलेल्या परवडणाऱ्या श्रेणीतील घरांच्या विक्रीत घट. सहा वर्षात पंचेचाळीस लाखांच्या आतील घरांचा वाटा अडतीस टक्क्यांवरनं अठरा टक्क्यांवरती आलाय. दोन हजार एकोणीस मध्ये हे प्रमाण तब्बल अडतीस टक्के होतं. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीला तुफान प्रतिसाद. पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरं आणि सत्याहत्तर भूखंडांसाठी आतापर्यंत तब्बल सदुसष्ट हजार पाचशे एकोणचाळीस अर्ज. ठाणे आणि नवी मुंबईमधल्या घरांकडे अर्जदारांचा ओढा आहे. लोकलची प्रवासी वाहतूक क्षमता पंचवीस टक्क्यांनी वाढणार आहे. ऑगस्ट अखेरपर्यंत चौतीस स्टेशनवरच्या प्लॅटफॉर्मची लांबी वाढवण्यात येणार आहे. त्यामुळे स्लो ट्रेन्सना सुद्धा पंधरा डब्यांच्या लोकल धावतील. निर्धारित शुल्कापेक्षा जादा फी घेतल्यास कारवाई केली जाईल. महाविद्यालयांना उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचा इशारा. एका शैक्षणिक वर्षामध्ये एका वर्षापेक्षा अधिक शुल्क घेऊ नये असेही निर्देश. अकरावी प्रवेशाची आजपासून विशेष फेरी. ओपन टू ऑल फेरीमध्ये तीन लाख चोवीस हजार सातशे एकसष्ट विद्यार्थ्यांना प्रवेश, तर अजूनही लाखो विद्यार्थी प्रवेशापासून वंचित आहेत. त्यामुळे पंधरा ऑगस्टपर्यंत विशेष फेरी. पसंतीचं महाविद्यालय निवडीचा क्रम बदलता येणार आहे. देशभरातल्या सर्व रेल्वे स्थानकांवरती रेल्वे हमालांच्या आर्थिक स्थितीचं सर्वेक्षण होणार आहे. रेल्वे प्रशासनाचा निर्णय. रोजगार आणि सामाजिक सुरक्षा पुरवण्याच्या उद्देशाने रेल्वे बोर्डाकडून सर्वेक्षणाची तयारी सुरू आहे. पुण्यातून सोलापुरामध्ये एमडी ड्रग पुरवठा. या प्रकरणी बहात्तर हजारांचा ड्रग जप्त, तर आठ जण अटकेत. अमरावतीमध्ये ऑनलाईन शस्त्र विक्रीचा पर्दाफाश. एकोणीस वर्षाच्या युवकाला अमरावतीत अटक. यावेळी आरोपीकडनं दहा हजारांची एकूण सात घातक शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. डॉक्टर पायल तडवी आत्महत्येवरनं हायकोर्टाचे खडेबोल. विशेष सरकारी वकील घरत यांच्याकडून खटला काढला. घरतांकडनं खटला काढून घेण्यावरनं कोर्टाची सरबत्ती. घरत यांना पुन्हा विचारणा करण्याच्याही सूचना. सायबर गुन्हेगारीचं आव्हान कायम, मात्र गेल्या दोन वर्षांमध्ये मुंबई सायबर विभागाने तीनशे कोटी वाचवलेत. मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांची माहिती.